बाबासाहेब नेहमी म्हणत असत की आपलं डोकं आपल्याच खांद्यावरती पाहिजे, पण तुम्हाला वाईट सवय लागलेली आहे की तुमचं डोकं तुमच्या खांद्यावरती कधीच नसतं. तुमचं डोकं कधी एनसीपीच्या खांद्यावरती असतं, कधी काँग्रेसच्या खांद्यावरती असतं, आणि त्याला पाहिजे तेव्हा तो सुरी फिरवतो, आणि सुरी फिरवल्यानंतर आता आम्ही काय करायचं, आता आम्ही काय करायचं. इतकी वर्ष आपण पाहिलं तर ओबीसीने भारतीय जनता पक्षाला मतदान करत आले, शिवसेनेला मतदान करत आले, पण आज ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आलं, जरांगे पाटील असं म्हणतोय की आम्हाला आरक्षण ओबीसी मधनं पाय कोट्यामधून पाहिजे, आणि शरद पवार त्यांना असं म्हणतात की इलेक्शनमध्ये दोनशे पंचवीस आमदार आम्ही आमच्याच समाजाचे आणणार, दोनशे पंचवीस आमदार आम्ही आमच्याच समाजाचे आणणार, असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस ज्या पक्षाला मतदान दिलं, भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं, तोच भारतीय जनता पक्ष आता ओबीसीच्या बाजूने उभा राहायला तयार नाही हे लक्षात घ्या. तोच ओबीसीच्या बाजूने उभा राहायला तयार नाहीये. आतापर्यंत असणारा ओबीसीना भारतीय जनता पक्ष सांगत होता की आपला धर्म एकच, तुम्ही पण हिंदू आहात, मी पण हिंदू आहे, त्याच्यामुळे हिंदूंचं राज्य आलं पाहिजे आणि या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा केली पाहिजे, हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा केली पाहिजे. आणि आज ज्यावेळेस त्या ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण होतोय, धोका निर्माण होतोय, त्यावेळेस ओबीसीच्या बाजूने नाधड भारतीय जनता पक्ष उभं राहतंय, नाधड शिवसेना उभं राहतंय, अशी असणारी परिस्थिती. सेनेची भूमिका काय?
तर माळी आहे, धनगर आहे, कैकाडी आहे, मांगारुडी आहे, यांनी मोदीकडे जावं. वंजारी आहे, त्यांनी मोदीकडे जावं. मोदीकडे जाऊन आरक्षण वाढवून घ्यावं आणि आरक्षण वाढलं की मराठ्यांना त्यांच्यामध्ये घेऊ आणि आरक्षणाचा प्रश्न संपतो. म्हणजे अगोदरच ओबीसी असं म्हणतोय की आमचा जरांगे पाटील यांचा विरोध, जरांगे पाटील यांना विरोध आहे, कारण का तो असं म्हणतोय की ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करा. आणि शिवसेना काय सांगते की वाढून आणा आणि मराठ्यांना तुमच्यामध्ये घ्या. म्हणजे काय, कोंबड्याच्या खुराड्यामध्ये कोणाला सोडतोय, कोणाला सोडतोय? तो कोल्हा काय करतो? ते कोल्हा कोंबड्याचं काय करतो? काय करतो? माझ्या असायला उभी समूहाला सांगणं आहे की ह्या कोल्यांना ओळखा आणि कोल्यांना ओळखून आपल्या पिंजऱ्याच्या बाहेर ठेवा, तरच आरक्षण शाबूत राहील, वाचेल, हे आपण असताना लक्षात. भारतीय जनता पक्ष दुसरं असं म्हणतं की हिंदू धर्म खतरे में आहे, मुसलमान जसा म्हणतो इस्लाम खतरे में, तसं भारतीय जनता पक्ष म्हणतोय हिंदू धर्म खतरे में. मी इथल्या तमाम हिंदूंना विचारतो की आपल्या घरातला असणारा देवारा आपण काढणार आहात? त्यांना उत्तर नाहीये. देवारा जर काढणार नसाल आणि वाड वडिलांच्या त्या रीतिरिवाज आहे ते जर पाळणार असाल तर धर्म धोक्यामध्ये आला कुठून? धर्म धोक्यामध्ये आला कुठून? हे फसवं राजकारण आहे, हे फसवं राजकारण आहे, हे फसवं राजकारण आपण ओळखलं पाहिजे. आर एस एस बीजेपी हे कधीही आरक्षणवादी नव्हते.
आर एस एस आणि बीजेपी हे कधीही आरक्षणवादी नव्हते, तर उलट ज्यावेळेस तीनशे चाळीसावं कलम घटनेमध्ये बाबासाहेब अंतर करायचं म्हणत होते त्यावेळेस हिंदू महासभा, आर एस एस आणि त्यावेळेस राजकीय पक्ष, हिंदू महासभेचा राजकीय पक्ष यांनी बाबासाहेबांच्या घरामध्ये धुडगूस घातला की तुम्ही आमच्या असणारा अधिकार काढून घेताय आणि इतरांना देताय, तुम्ही आमचे अधिकार काढताय आणि इतरांना देताय. त्यावेळेस धुडगूस घातली. मी आर एस एस आणि बीजेपी वाल्यांना विचारतो की तुमच्या पूर्वजांनी जे असणारा धुडगूस घातली ओबीसीला आणि महिलांना अधिकार देण्याच्या वेळेस, त्याच्याबद्दल माफी मागणार आहात का? आणि हे जोपर्यंत माफी मागत नाही, हे जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आपण यांना मतदान करता कामा नये, हे आपण असताना लक्षात. इथल्या राजकीय पक्षांना समाज सुधारणेच्या दृष्टिकोनातून घेऊन जायचं असेल तर लोकांना सुद्धा लोकांना सुद्धा आपले निर्णय बदलावे लागतील. जसं रिलायन्स आणि वोडाफोन इतर फोन मोबाईल सर्व्हिस वाढल्यानंतर अनेक जणांना आठवण आली, अरे बी एस एन एल वाला शिल्लक राहिलेला आहे. आणि सगळेजण बी एस एन एल कडे जायला लागले. का जायला लागले? हा चारशे रुपये आता चार्ज करतोय, बी एस एन एल वाला दोनशे रुपयाच देतोय आपल्याला. हा व्यवहार जसा आपल्याला कळतो, हा व्यवहार जसा आपल्याला कळतो तसं आपल्याला समाज सुधारणेचा सुद्धा व्यवहार कळला पाहिजे. समाज सुधारणेचा सुद्धा व्यवहार आपल्याला कळला पाहिजे की एकाला कोणाला धडा शिकवायचा असेल तर त्याच्याकडे बघायचंच नाही, त्याला मतदान करायचंच नाही. मग तो विचारायला का मतदान केलं नाही तर त्याला सांगायचं तू सुधारायला तयार नाही म्हणून तुला मतदान केलं नाही, तू सुधार, आम्ही तुला मतदान करतो. मताचा अधिकार सुद्धा हा बदलाव करू शकतो हे लक्षात घ्या.
तुम्ही अजून सहा महिने हे जे प्रायव्हेट मोबाईलवाल्यांनी भाव वाढलेले आहेत पुन्हा परत त्याच्यामध्ये त्यांच्याकडे गेला नाहीत तर पुन्हा भाव कमी करतील हे लक्षात घ्या. ही जनतेची ताकद आहे, ही जनतेची ताकद आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही हे हे नंबर जो आहे तो फक्त ट्रान्सपोर्ट करा की मग जिओचा असेल तर बी एस एन एलचा, काय वोडाफोन असेल तर बी एस एन एलचा करून घ्या, दुसरा कसला असेल तो बी एस एन एलचा करून घ्या. आणि यांचं उत्पादन कमी झालं तर यांना लक्षात येईल की आपण चूक केली, भाववाढ करून आता आपण भाववाढ कर आपण भाववाढ केलेली आहे, कमी पाहिजे आणि पुन्हा पूर्ववतरित्याने असताना येतील अशी परिस्थिती आहे. ही जनतेची ताकद आहे आणि ही जनतेची ताकद आपल्याला वाढवायची. मित्रो, या आरक्षणाच्या मोर्चाच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने दंगलीचं जे वातावरण होतं ते शमलंय. ते का आम्ही लोकांना सरळ विचारतो की आरक्षण कोण देतं, कोण देतं आरक्षण, आरक्षण कोण देतं, कोण देतं, कोण देतं आरक्षण? संविधान तर सोयी करते, देतं कोण? अरे बाबासाहेबांकडून घ्यायला वरती जावं लागेल पहिल्यांदा तुला. कोण देतं आरक्षण? सरकार देत. सरकारने दिलेलं आरक्षण कायदेशीर आहे, संविधानिक आहे, याची तपासणी कोण करतं? न्यायालय करतं. तुमच्या हातात काय आहे? तुमच्या हातात काय आहे? मतदान. तुमच्या हातात काय आहे? तर मतदान. आता या मताचा वापर कसा करायचा?
आपल्या गरजेच्या माणसाला निवडून द्यायचं.
मताचा वापर हा आपल्या विचाराच्या माणसाला निवडून आणण्यासाठी करायचा.
मताचा वापर हा आपल्या माणसाला निवडून आणण्यासाठी करायचा आहे आणि आपल्या विचाराचा माणूस त्या ठिकाणी बसला, आपल्या विचाराचा माणूस जर त्या ठिकाणी बसला तर तो आपल्या अधिकाराचं संरक्षण करेल हे असताना लक्षात घ्या. तो संरक्षण करेल. मी मगाशी जे म्हणालो की कुणबी मराठ्यापासून सावध राहा, याचं कारण कारण आत्ताचं जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत. एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत. कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर नाही, तो धनगरांबरोबर नाही, तो माळ्यांबरोबर नाही, तो वंजाऱ्यांबरोबर नाही, तो लिंगायतांबरोबर नाही, तो बंजाऱ्याबरोबर नाही, तो तेली, तांबोळी, कुणबी, लोहार, सोनार, धनगर यांच्याबरोबर तर अजिबातच नाही. आणि म्हणून मग अशी म्हटलं की सावध राहा, यांच्यापासून सावध राहा. ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर शंभर टक्के धोका आहे, शंभर टक्के धोका आहे. इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे. माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं, ती झाली पाहिजे. नवीन विधानसभा ज्यावेळेस गठीत होईल, दोन निवडणुका होतील, नवीन विधानसभा येईल, त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे, जात जनगणना केली पाहिजे ही जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल. सर्व ओबीसीना वाटेल की आपली मान्य मागणी के मान्य केली, पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल, तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्षात किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली. अरे मारामारी करा, थांबवा तिथे, मारामारी थांबवा तिथे, दोघांना बाजूला करा, दोघांना बाजूला करा तिकडनं, आणि तुम्ही खाली बसा, बाजूला करा त्या सगळ्यांना. पोलीस असतील ताबडतोब तिथे जा. बाया तुम्ही सगळेजण बसा, महिला तुम्ही सगळेजण बसा, ए त्याला बाजूला घ्या, चला बसा. पोलिसांनी त्यांना दोघांना ताब्यात घेतले, बसा खाली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले, खाली बसा. आणि म्हणून मी म्हणत होतो की उद्याच्या नव्या येणाऱ्या सभागृहामध्ये आम्ही जात गणने करण्याचा ठराव घेतला, जात गणना घेण्याचा ठराव झाला, त्याच्याच बरोबर दुसरा ठराव होईल आणि तो म्हणजे दुसरा ठराव होईल तो म्हणजे की जात गणना जोपर्यंत होत नाही आणि आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली. काय करणार? काही करता येणार नाही, कारण का सभागृहाच्या निर्णयाला कोर्टामध्ये चॅलेंज देता येत नाही.
सभागृहाचं कामकाज कोर्टाच्या बाहेर आहे आणि म्हणून तमाम ओबीसी मी असताना सांगतो, धनगर आहे, माळी आहे, कुणबी आहे, तेली आहे, लोहार आहे, सोनार आहे, सुतार आहे, गायकाडी आहे, मांगारुडी आहे, या सगळ्यांना मी असताना सांगतो की यावेळेस एकच लक्ष ठेवा, एकच लक्ष की कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण आम्ही वाचवणार म्हणजेच वाचवणार. लक्ष काय तर आरक्षण वाचवणार म्हणजेच आरक्षण वाचवणार. आमचं मत आरक्षणवाद्यांनाच. मित्रो, आणि हे करायचं असेल तर किमान शंभर किमान शंभर ओबीसीचे आमदार आपण निवडून दिले पाहिजे, हे लक्षात घ्या. उमेदवार कुठलाही असो, पण तो ओबीसी मधला आहे, त्याला आपण निवडून दिला पाहिजे. तो माझ्या समाजातला नसेल, मी तेली आहे, तो माझ्या समाजातला नसेल, माळी असेल, पण सगळ्या तेलींनी त्या माळी समाजाच्या उमेदवाराला मतदान केलं. आपली राजकीय ओळख आपण केली पाहिजे. तेली तेली म्हणून उभा राहतो, धनगर धनगर म्हणून उभा राहतो, माळी माळी उभा राहतो, वंजारी वंजारी म्हणून उभा राहतो, कुंभार कुंभार म्हणून उभा राहतो, सोनार सोनार म्हणून उभा राहतो. त्यावेळेस तो त्याची सो त्याची सामाजिक आयडेंटिटी तो उभी करतो, तो त्याची सामाजिक आयडेंटिटी उभी करतो. आपल्याला आता ओबीसीची राजकीय आयडेंटिटी उभी करायची आहे, राजकीय चेहरा हा उभा करायचा आहे. आणि तो राजकीय चेहरा उभा करायचा असेल तर आम्ही एकमेकाला मतदान देऊ, हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग. दुसरा महत्वाचा भाग आपण लक्षात घ्या, सत्तावन्न आरक्षित जागा आहेत. एस सी आणि एस टी साठी सत्तावन्न आरक्षित जागा आहेत. ओबीसी आणि मराठा यांचं विभाजन झालेलं आहे. ओबीसी म्हणतो मी मराठ्याला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही. याचं कारण ओबीसीना आपलं आरक्षण वाचवायचं आहे आणि मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसायचं आहे.
आणि यासाठी बहुमत पाहिजे, यासाठी बहुमत पाहिजे. या सत्तावन्न आरक्षित एस सी आणि एस टीच्या जागा महत्वाच्या. एस सी आणि एस टीला ओबीसीचं आरक्षण मिळत नाही, त्यांना स्वतंत्र आरक्षण. आता ह्यांनी ओबीसीच्या बाजूने मतदान केलं पाहिजे, ओबीसीच्या बाजूने मतदान केलं पाहिजे. तर आपल्याला हे बघावं लागेल की या सत्तावन्न जागा या सत्तावन्न जागा ओबीसीच्या मतावरतीच जिंकल्या पाहिजेत. ओबीसीने शंभर टक्के मतदान एस सी आणि एस टीच्या याच्यामध्ये केलं, कारण का बहुमत पाहिजे. ह्या सत्तावन्न जागा मराठा समाजाच्या मताने जिंकून आल्या तर ते तुमच्या विरोधात मतदान करतात, कारण त्यांच्याकडून ते निवडून आलेत, तुमच्याकडून निवडून आलेले नाही. आणि म्हणून एस सी आणि एस टीच्या जागा या ओबीसीच्याच मतावरती निवडून आल्या पाहिजेत, हे बघणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. तेव्हा कुठे आपण जिंकतो हे लक्षात. सात ऑगस्ट या दिवशी विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीचं आरक्षण जाहीर केलं आणि या आरक्षण बचाव यात्रेची सांगता सुद्धा आपण सात तारखेला औरंगाबादलाच त्या ठिकाणी करतो. आपण सात तारखेला सुद्धा औरंगाबादला त्या ठिकाणी करतो आहोत. माझं आव्हान आहे आणि विशेष करून ओबीसी ओबीसी ओबीसीला आणि आरक्षणवाद्यांना ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी औरंगाबादच्या सात तारखेच्या मेळाव्यामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने उभं राहावं आणि ओबीसीचा राजकीय चेहरा आपण दाखवावा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, नमस्कार.